राज्य महोत्सवाचा दर्जा दिल्यानंतर मला वाटतं की अ, अशा कॉलेजेस किंवा शाळांमध्ये हा सगळ्यांचा उत्सव आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी तो आनंदात साजरा केला पाहिजे. आपले बरेचसे लोक कोकणातनं येतात, तिकडे गावी जायचं असतं त्यांना, आई वडील गेले तरी पोरगा इकडे किंवा मुलगी इकडे परीक्षेसाठी थांबली तर कुठेतरी ते तणावाचं वातावरण असतं. म्हणून आमची एवढीच मागणी होती की ह्या काळात सगळे परीक्षा रद्द कराव्या आणि सगळ्यांनी हा सण उत- म्हणजे आनंदात साजरा करावा.
मनोज भिसे आणि अमित ठाकरे त्यांचे पदाधिकारी वेळ घेऊन आज मला भेटायला आले होते. स्वाभाविकता त्यांनी त्यांचं निवेदन सुद्धा दिलंय. त्यांनी एक मागणी ठेवली आहे. ती मागणी एका अर्थाने सर्वात प्रथम राज्य महोत्सव गणेशोत्सव घोषित केल्याबद्दल त्यांनी आनंद व्यक्त केला आणि बरोबरीने विविध महाविद्यालय, विविध शाळा, विविध कौशल्य विकास केंद्र आणि काही विद्यापीठातल्या परीक्षा या या काळामध्ये असल्याचं त्यांनी माझ्या निदर्शनास आणून दिलं. हे दहा दिवस जे गणेशोत्सवाचे आहेत त्यामध्ये आपण अपेक्षाही करतो आणि लोकही त्यामध्ये सहभागी होत असतात. आणि या काळामध्ये सार्वजनिक कार्यक्रम, सामाजिक उपक्रम, मिरवणुका, विसर्जन, विविध धार्मिक कार्यक्रमही होत असतात. त्यामुळे त्या काळात विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी सुद्धा काही अडचणी निर्माण होऊ नये, रहदारीमध्ये दिरंगाई होऊ नये किंवा अन्य असुविधा होऊ नये, म्हणून या सगळ्या काळात सुद्धा परीक्षा नसल्या तर बऱ्या, पण परीक्षा नकोच अशी त्यांची मागणी होती. मला असं वाटलं की त्यांची मागणी ही योग्य आहे, वाजवी आहे आणि म्हणून मी मुख्य सचिवांशी स्वतः बोललो आहे. पण या सगळ्यामध्ये विविध विभाग येतात, शालेय शिक्षण, उच्च शिक्षण, उच्च तंत्रज्ञान, मेडिकल एज्युकेशन, कौशल्य विकास, या सगळ्या सचिवांशी आणि मंत्र्यांशी सुद्धा हा खरं त्याच्या विभागाच्या अंतर्गत येणारा विषय आहे. त्यामुळे मी मुख्य सचिवांना सांगितलंय की आपण संबंधित सर्व विभागांशी चर्चा करून यावर मार्ग काढा, विद्यार्थ्यांना त्यामधली सुविधा द्या, सहभागी होण्याची त्या ठिकाणी परिस्थिती राहू द्या आणि आपला सण हा उत्साहामध्ये साजरा होण्यामध्ये सर्व सहभाग होऊ द्या. म्हणून या परीक्षांच्या बाबतीमध्ये थोडं पुढे करता येईल तर तसा विचार करावा असं मी निर्देश दिला.